अखेर लाडकी बहीण योजनेसंदर्भात खुशखबर आली, कारण की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. आजच मोठा निर्णय झालेला असून मंत्रिमंडळ बैठक देखील पार पडलेली आहे. त्या बैठकीमध्ये महायुतीचे नेते देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळालेलं होतं. त्यामध्ये जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार देखील उपस्थित होते. मंत्रिमंडळामध्ये तिघांकडून सर्वात मोठी खुशखबरी लाडक्या बहिणींसाठीच आलेली असून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मोठी रक्कम जी आहे ती आता जमा होणार आहे. काही बहिणींच्या खात्यावरती दोन हजार शंभर रुपयापासून तीन हजार रुपयांपर्यंतची रक्कम येणार आहे, म्हणजे तीन हजार रुपये देखील भेटणार आहे. तर काही महिलांना दोन हजार शंभर रुपये वाटप पाहायला मिळत आहे. तुमचा मोबाईल देखील चेक करा, पैसे आलेत का नाही. व काही महिलांना आज जर आले नसतील तर त्यांना कोणत्या वेळेस येणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. व पैसे मिळवण्यासाठी दोन कागदपत्रे देखील लागणार आहेत व एक अट देखील पाहायला मिळत आहे. ते जर पूर्ण नाही केलं तर तुम्हाला जे आहे ते लाभ देखील भेटणे अवघड होऊ शकते. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व डिटेल्स सांगणार आहे. व कोणत्या आता पुढच्या दोन ते तीन तासात वाटप कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे ते देखील जिल्हे तुम्हाला पाहायला मिळतील. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा, कारण की आता वाटपाचे आदेश आता जी रक्कम लागत होती जे कोट्यावर रक्कम म्हणजेच की आता सध्या जर पाहायला गेलं तर कोट्यावधी रक्कम जी आहे ती महिलांना वाटप करण्यास जी लागते ती रक्कम अखेर जमा झालेली आहे. सरकारने ती रक्कम आता जमा केलेली आहे व आता सरकारकडे ती रक्कम आलेली असून आता सरकारकडून ती महिलांच्या खात्यावरती आता आपल्याला जे आहे ते पुढे पाहायला मिळणार आहे. कोणते जिल्हे आहेत, कोणत्या महिलांच्या खात्यात पैसे येत आहेत ती सविस्तर अपडेट आता पाहूयात. अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एक कामच करायचं आहे, फक्त खाली तुम्हाला उजव्या बाजूला एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट्स पाहायला मिळत नाहीत. फक्त खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट्स सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. सध्या जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी पाहू शकता काय माहिती आलेली आहे. भारताच्या वेगवेगळ्या राज्यातील सरकारी महिला शक्तीकडून बळकट करण्यासाठी आणि महिला आत्मनिर्भर करण्यासाठी अनेक योजना ज्या आहेत ती सुरू केलेल्या आहेत. त्यातली त्यात म्हणूनच यावर्षी महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. याचे वाटप देखील पाहायला मिळत आहे. काही बहिणींना दोन हजार शंभर रुपये तर काहींना तीन हजार रुपये भेटणार आहेत. तीन हजार रुपये देखील ज्या महिलांना भेटणार आहेत ते जिल्हे आपल्याकडे आलेले आहेत, यादी देखील आपल्याकडे आलेले आहे, ती देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. तुम्ही जिल्हा कमेंट करून कळवा. व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत पहा, सविस्तर एकदम माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. तसेच सध्या जर पाहायला गेलं तर पुढे पाहू शकता, या योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना सरकारकडून दरमहा पंधराशे रुपयांचे आर्थिक सहाय्य दिलं जातं. म्हणजे आता जर पाहायला गेलं तर आतापर्यंत महिलांच्या खात्यावरती पंधराशे रुपयांपर्यंतची रक्कम आलेली आहे. ऑक्टोबर असेल, सप्टेंबर महिन्यापर्यंतची देखील रक्कम पाहायला मिळत आहे. नोव्हेंबरचा हप्ता आलेला आहे, एक हजार पाचशे रुपयांपर्यंत आलेला आहे. मात्र आता त्यामध्ये वाढ करणार असल्याचं सांगितलेलं होतं. मागच्या वेळेस ज्या सभा झाल्या त्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच अजित पवार असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील यांच्या बहुतांश ठिकाणी मराठवाडा असेल, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र ज्याही ठिकाणी सभा झाल्या त्या ठिकाणी त्यांना एक आश्वासन बहिणींसाठी दिलेलं होतं. ते आश्वासन देखील बहिणींचं पूर्ण करणार असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. म्हणजेच की आता राज्याचे नवे मुख्यमंत्री जे आहेत ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडून हे अपडेट आलेले आहे. तसेच आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवारांकडून देखील खुशखबर आलेली असून त्यांनी सांगितलेल्यानुसार बहिणींच्या खात्यावरती आता दोन हजार शंभर रुपये जे आहे ते जमा होण्यास सुरुवात पाहायला मिळत आहे. म्हणजे काही महिलांना दोन हजार शंभर रुपये तर तीन हजार रुपये देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये जिल्ह्यांची यादी देखील इथे आता देण्यात आलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना ऑक्टोबर नोव्हेंबर या दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकदम मिळाले. म्हणजे की महिलांना जास्त प्रतीक्षा करण्याचीच गरज पडलेली नाहीये. योजना सुरू झाली कीच महिलांना जे आहे ते वाटप देखील सुरू झालेले होते, पैसे देखील बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली होती. विधानसभा निवडणुकीपूर्वी नोव्हेंबर महिन्याचा हप्ता दिला, कारण की आचारसंहितेमध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देता येत नव्हता, त्यामुळे आचारसंहितेच्या आधीच नोव्हेंबरमध्ये पैसे देखील वाटप केले होते. म्हणजे नोव्हेंबर महिन्याचे पैसे देखील देण्यात आलेले होते. दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकदम मिळाले. आता निवडणूक संपली आहे, निकाल लागला आहे, आचारसंहिता ही संपलेली असून नवीन सरकार सत्तेवरही आले तरी आता जे आहे ते लवकरच निर्णय घेतलेला असून दीड हजार ऐवजी महिलांना दोन हजार शंभर रुपये देऊ असं सांगण्यात येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर दरमहा दोन हजार शंभर रुपये मिळणार की पंधराशे रुपये मिळणार असा महिलांच्या जे आहे ते प्रश्न पाहायला मिळत होता. मात्र काळजी नसावी, दोन हजार शंभर रुपयांपर्यंत रक्कम पाहायला मिळू शकते. त्यातले त्यात आता आपण जिल्हे पाहूयात, कोणत्या जिल्ह्यात सध्या वाटप सुरू पाहायला मिळणार आहे तीन हजार रुपयांचे. सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख दहा हजार लाडक्या बहिणींच्या राज्यातील अडीच कोटींहून अधिक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेले आहेत. त्यातली त्यात या योजनेअंतर्गत विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना कोंडीत पाडण्याचा प्रयत्न केला. लाडके व नेण्यासाठी लागणाऱ्या पैशांमधून प्रश्नाची सरबत्ती करण्यात आली असं देखील सांगत होते. मात्र आता जी रक्कम महिलांसाठी वाटप करण्यास लागणार होती, जी कोटी रुपये लागणार होते ते सरकारने आता जे आहे ते जमा केलेले आहेत. म्हणजे त्याचा पाठपुरावा करून आता ती रक्कम सरकारपर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे आता फक्त सरकारला जे आहे ते आदेश द्यायचे काम आहे, सूचना देण्याचे काम आता पाहायला मिळत आहे व तात्काळ लगेच महिलांच्या बँक खात्यात म्हणजे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन हजार शंभर रुपये येऊ शकतात. तसेच आता पाहायला गेलं तर पुढे योजनेवरून विधानसभा निवडणुकी काळात वातावरण चांगलं तापलं होतं. दोन पक्षांमध्ये स्पर्धात्मक वातावरण निर्माण झालेलं होतं. आता जर सत्तेवर आलो तर दोन हजार शंभर रुपये देऊ अशी घोषणा जी आहे ती महायुतीकडून करण्यात आली, तर दुसरीकडे आमचं सरकार आलं तर महाविकास आघाडी तीन हजार रुपये जे आहे ती महिलांना देईल असं त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र आता महाविकास आघाडीला महिलांनी जे आहे ते भरभरून यश दिलेलं नाहीये, ते यश महायुतीला दिलेलं आहे. आता पुन्हा राज्यात महायुतीचे सरकार आलं आहे, त्यामुळे आता ही योजना बंद पडणार नाहीये. निवडणुकीसाठी ही योजना देखील सुरू नव्हती, आता ही योजना पुढील पाच वर्षे देखील सुरू राहणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर महाविकास आघाडीकडून आरोप करण्यात आले ही योजना बंद पाडणार आहेत, मात्र ही योजना बंद होणार नसून दोन हजार शंभर रुपयांचा लाभ महिलांना भेटणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. यामध्ये बहुतांश जिल्ह्यातील महिलांच्या खात्यावरती आता वाटप पाहायला मिळणार आहे. बहुतांश जिल्ह्यांची यादी आलेली असून तो व्हिडिओ या चॅनलवरती पुढच्या दोन ते तीन तासातच येणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकणे गरजेचे राहील, जेणेकरून तो व्हिडिओ पाहायला मिळेल. धन्यवाद.